गणेशोत्सवानंतर मनोज जरांगे पाटील कोकण दौऱ्यावर, जरांगेंच्या शांतता रॅलीसाठी रायगडकर सज्ज, डॉक्टर सुनील पाटील यांचा दावा. गणेशोत्सवानंतर मनोज जरांगे पाटील कोकण दौऱ्यावर येणार असून त्यांचे रायगड जिल्हा सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात येणार असल्याचे सकल मराठा समाज राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील यांनी सकल मराठा समाज बांधवांच्या आढावा बैठकीत बोलताना सांगितले. मनोज जरांगे यांच्या शांतता रॅलीसाठी रायगडकर सज्ज झाले असून जिल्ह्यातील सर्वच मतदारसंघातून मराठा समाजाचे समन्वयक आढावा बैठकीच्या माध्यमातून एकत्र येत मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करताना पाहावयास मिळत आहेत. राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून समाजासाठी एकत्र येणे काळाची गरज आहे. सर्वच समाज बांधव समाजासाठी एकत्र झाल्यास आपल्याला आरक्षण मिळेलच, असा विश्वास सुनील पाटील यांनी व्यक्त केला आहे.
आता मनोज जरांगे पाटील साहेब यांचा रायगडमध्ये नव्हे तर कोकणामध्ये हा दौरा होणार आहे आणि अतिशय ही जबाबदारी आमच्या रायगडवरती आलेली आहे आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आज पाहिला असेल आपण. रायगड जिल्ह्याचे समन्वयकाची या ठिकाणी खोपोली या ठिकाणी मिटिंग झाली. या मिटिंगमध्ये सर्वांनी आपलं मत व्यक्त केलं. सर्वांना आतुरता लागलेली आहे, कधी मनोज जरांगे पाटील साहेब या ठिकाणी येत आहेत आणि तो त्यांच्या स्वागताची तयारी करण्यासाठी, हे नियोजन करण्यासाठी आमचे रायगडकर या ठिकाणी सज्ज झालेत. आणि हा फक्त रायगडमध्ये नसून तर संपूर्ण कोकणामध्ये या टायमाला हा दौरा होणार आहे. तर मोठी विराट सभा या ठिकाणी जरांगे पाटील साहेबांची होणार आहे आणि सर्वांना त्यांचं मार्गदर्शन मिळणार आहे. आणि जी काही घटना आता या मालवणमध्ये जी घडली त्या घटनेचा निषेधार्थ स्वतः संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील मालवणमध्ये 1 तारखेला येतात आणि त्यांच्याबरोबर आमचं रायगडकर म्हणून आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. परंतु आपल्या माध्यमातून एकच आव्हान करतो की सकल मराठा समाज पूर्णपणे या कोकणामध्ये एकजूट झाल्याशिवाय राहणार नाही आणि ही आजची मिटिंग खऱ्या अर्थाने यशस्वी झाली या आपल्या माध्यमातून.
खोपोलीत चंद्रविलास हॉलच्या सभागृहात सकल मराठा समाज बांधवांची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत मनोज जरांगे पाटील यांच्या कोकण दौऱ्याच्या अनुषंगाने विचार विनिमय करत नियोजन करण्यात आले. या बैठकीला राज्य समन्वयक विनोद साबळे, शंकरराव थोरवे, गणेश कडू, राजेश लाड, उल्हास देशमुख, सुरेश बोराडे, उत्तम भोईर, किरण हडप, राजेंद्र पाटील, मारुती पाटील, सतीश पिंपरकर, संतोष गुडे, योगेश मोरे, संतोष देशमुख, तात्या रिठे, संकेत हडप, दिनेश महाडिक, केतन निकम, भरत पाटील, नंदकुमार शिर्के, भानुदास रसाळ, राजेंद्र पाटील, संदीप सुर्वे, यशवंत मुळे, रमाकांत पाटील, एकनाथ भोईर, धनश्री दिवाणे, अनिता पाटील, किशोरी शिगवण, इंदू पाटील, कविता पाटील आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.